नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आपण आज भाग पाचवा यामध्ये पोलीस, जलसंपदा, उत्पादन शुल्क भरती यासाठी लागणारी अतिशय संभाव्य चालू घडामोडी घेऊन आलो आहोत. तरी मित्रांनो, या चालू घडामोडी सर्व अतिशय महत्त्वाच्या आणि परीक्षेच्या अनु अनुषंगाने अतिशय महत्त्वाच्या आहेत. तरी व्हिडिओला सुरुवात करूया. व पहिला प्रश्न आहे, संयुक्त जनता दल पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? पर्याय बघा, मल्लिकार्जुन खडगे, अरविंद केजरीवाल, नितीश कुमार, ललन सिंह. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब, नितीश कुमार. नितीश कुमार यांची संयुक्त जनता दल पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतरचा दुसरा प्रश्न, महाराष्ट्र राज्याचे नवे पोलीस महासंचालक कोण बनले आहेत? पर्याय आहेत नीना सिंह, शक्तिकांत दास, अनिश दयाल सिंह, रश्मी शुक्ला. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, रश्मी शुक्ला. रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र राज्याचे नवे पोलीस महासंचालक बनू महासंचालकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर नीना सिंह नीना सिंह या कोण आहेत? तर त्या सी I S एफच्या सी I S एफच्या महासंचालक बनल्या आहेत. अनिश दयाल सिंह हे C R P F C R P एफचे महासंचालक बनले आहेत. तर शक्तिकांत दास हे कोण आहेत? तर ते आर बी आयचे पंचवीसावे गव्हर्नर आहेत. त्यानंतरचा तिसरा प्रश्न, केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात किती टक्के वाढ केली आहे? पर्याय शून्य पॉईंट वीस टक्के, एक पॉईंट तीस टक्के, शून्य पॉईंट पन्नास टक्के, शून्य पॉईंट नव्वद टक्के. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ, शून्य पॉईंट वीस टक्के. शून्य पॉईंट वीस टक्के ही केंद्र सरकारने सुकन्या समृद्धी योजनेच्या व्याजदरात वाढ केली आहे. त्यानंतरचा चौथा प्रश्न, ॲलेक्सी एकिमोव व मोंगी बावेंदीना दोन हजार तेवीसचा कोणता नोबेल पुरस्कार मिळाला आहे? पर्यायात शांतता, अर्थशास्त्र, रसायनशास्त्र, साहित्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, रसायनशास्त्र. रसायनशास्त्र या क्षेत्रातील दोन हजार तेवीसचा नोबेल पुरस्कार ॲलेक्सी एकिमोव व मोंगी बावेंदींना मिळाला आहे. त्यानंतरचा पाचवा प्रश्न, सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार तेवीस कोठे पार पडल्या आहेत? पर्याय बघा, अहमदाबाद गुजरात, कटक ओडिसा, भोपाळ मध्य प्रदेश, अकोला महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, अकोला महाराष्ट्र. अकोला महाराष्ट्र येथे सदुसष्टाव्या राष्ट्रीय शालेय बॉक्सिंग स्पर्धा दोन हजार तेवीस पार पडल्या आहेत. तर यामध्ये सर्वाधिक सुवर्णपदक कोणत्या राज्याने जिंकले? तर ते देखील महाराष्ट्र राज्याने जिंकले आहेत. किती जिंकले आहेत? तर ते आठ. आणि दुसऱ्या क्रमांकावर कुठला राज्य आहे? तर तो आहे हरियाणा. हरियाणा या राज्याने किती सुवर्णपदक जिंकले आहेत? तर ते सहा.
त्यानंतरचा सहावा प्रश्न, कोणत्या राज्याच्या उल्फा बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे? पर्यायात मणिपूर, आसाम, पश्चिम बंगाल, मिझोरम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब आसाम. आसाम या राज्यातील उल्फा बंडखोर संघटनेने केंद्र सरकारसोबत शांतता करार केला आहे. तर तो शांतता करार कोणाच्या उपस्थितीत केला आहे? तर तो अमित शहा. अमित शहा आपले गृहमंत्री भारताचे यांच्या उपस्थितीत शांतता करार केला आहे. आणि एकोणीसशे एकोणऐंशी सालापासून उल्फा संघटनेची स्वायत्त आसामची मागणी ही उल्फा बंडखोर संघटना करत होती. त्यानंतरचा सातवा प्रश्न, त्रेपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस कोणास प्रदान करण्यात आला? पर्यायात वहिदा रहमान, आशा पारेख, राणी मुखर्जी, अमिताभ बच्चन. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ वहिदा रेहमान. वहिदा रेहमान यांना त्रेपन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीस प्रदान करण्यात आला. बावन्नावा कोणास प्रदान करण्यात आला? तर तो आहे आशा पारेख. आशा पारेख यांना बावन्नावा दादासाहेब फाळके पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. त्यानंतरचा आठवा प्रश्न, आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार तेवीसमध्ये बॅडमिंटन पुरुष दुहेरी स्पर्धेमध्ये कोणी सुवर्णपदक जिंकले? पर्यायात मंजुषा कंवर व सईद मोदी, चिराग शेट्टी व सात्विक साईराज, दीपू घोष व रमन घोष यापैकी नाही. तर योग्य उत्तर आहे पर्याय ब चिराग शेट्टी व सात्विक साईराज. चिराग शेट्टी व सात्विक साईराज हे बॅडमिंटन पुरुष दुहेरी स्पर्धेमध्ये सुवर्णपदक जिंकले आहे. तसेच यांना दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देखील मिळाला आहे. कोणाला? चिराग शेट्टी व सात्विक साईराज. त्यानंतरचा नवा प्रश्न, भारताचे कोणत्या देशातील उच्चायुक्त म्हणून संतोष झा यांची नियुक्ती केली गेली आहे? पर्याय बघा चीन, जपान, श्रीलंका, नेपाळ. तर योग्य उत्तर आहे पर्याय क श्रीलंका. श्रीलंका या देशाचे उच्चायुक्त म्हणून संतोष झा यांची नियुक्ती केली आहे. त्यानंतरचा दहावा प्रश्न, कमांडर डोंग जून यांची कोणत्या देशाच्या संरक्षण मंत्रीपदी नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय आहेत मलेशिया, सिंगापूर, जपान, चीन. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड चीन. चीन या देशात देशाच्या संरक्षण मंत्रीपदी डोंग जून यांची नियुक्ती करण्यात आली आहे.
त्यानंतरचा पुढचा प्रश्न, वाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पर्याय आहेत एस जयशंकर, शशी थरूर, माधव गोडबोले, मल्लिकार्जुन खरगे. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ एस जयशंकर. भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे वाय भारत मॅटर्स या पुस्तकाचे लेखक आहेत. तरी नुकतंच माधव गोडबोले यांचं पुस्तक देखील प्रकाशित झालं आहे, ते आहे द बाबरी मस्जिद राम मंदिर डिलेमा. त्यानंतरचा बारावा प्रश्न, स्लिम ही चंद्रयान मिशन मोहीम कोणत्या देशाची आहे? पर्याय चीन, जपान, रशिया, उत्तर कोरिया. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब जपान. जपान या देशाची स्लिम चंद्रयान मिशन मोहीम आहे. त्यानंतरचा तेरावा प्रश्न, पॉंडिचेरी विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पर्याय जगदीप धनखड, द्रौपदी मुर्मू, दीपक किर्लोस्कर, एन रंगास्वामी. याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ जगदीप धनखड. भारताचे उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांची पॉंडिचेरी विद्यापीठाचे पदसिद्ध कुलपती म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. द्रौपदी मुर्मू कोण आहेत? तर त्या भारताच्या राष्ट्रपती. एन रंग रंगासामी कोण आहेत? तर ते पॉंडिचेरीचे मुख्यमंत्री. त्यानंतरचा चौदावा प्रश्न, पन्नासाव्या वर्षी निवृत्ती वेतन देण्याची घोषणा कोणत्या राज्याने केली आहे? पर्याय मणिपूर, आसाम, झारखंड, महाराष्ट्र. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क झारखंड. झारखंड या राज्याने पन्नासाव्या वर्षी निवृत्त वेतन देण्याची घोषणा केली आहे. त्यानंतरचा पंधरावा प्रश्न, Australian Open tennis grand slam स्पर्धेच्या पुरस्कार रकमेत किती टक्के वाढ केली आहे? पर्याय तेरा टक्के, एकोणीस टक्के, पंचवीस टक्के, वीस टक्के. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ तेरा टक्के. Australian Open tennis grand slam स्पर्धेच्या पुरस्कार रकमेत तेरा टक्के वाढ करण्यात आली आहे. त्यानंतरचा सोळावा प्रश्न, भारतीय नौदल शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रतिबिंब असलेला नवीन गणवेश कधीपासून स्वीकारणार आहेत? पर्याय सहा मार्च दोन हजार चोवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस, एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस, एक जानेवारी दोन हजार चोवीस. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड एक जानेवारी दोन हजार चोवीस. या दिवसापासून भारतीय नौदल शिवाजी महाराजांच्या आरमाराचा प्रतिबिंब असलेले नवीन गणवेश स्वीकारणार आहेत.
त्यानंतरचा सतरावा प्रश्न, पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण कोणत्या शहरात करण्यात येणार आहे? पर्याय आहेत उज्जैन, द्वारका, त्र्यंबकेश्वर, केदारनाथ. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब द्वारका. द्वारका उत्तर प्रदेश येथे पहिल्या पाणबुडी पर्यटनाचे अनावरण करण्यात येणार आहे. त्यानंतर अठरावा प्रश्न, सध्या चर्चेत असणाऱ्या अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे वास्तुविशारद कोण आहेत? पर्याय आहेत सूर्यकांत बेल्ले, महादेव जानकर, चंद्रकांत सोमपुरा, विमल पटेल. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क चंद्रकांत सोमपुरा हे सध्या चर्चेत असणाऱ्या अयोध्येच्या श्रीराम मंदिराचे वास्तुविशारद कोण आहेत? तर विमल पटेल कोण आहेत? तर ते जी नवी संसद भवन झाली त्या संसद भवनाचे डिझाईन जे कोणी केले होते ते ते विमल पटेल यांनी केले होते. त्यानंतरचा एकोणविसावा प्रश्न, त्रिशक्ती प्रहार युद्ध सराव दोन हजार तेवीसचे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आले होते? याचे पर्याय आहेत राजस्थान, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, सिक्कीम. याचे योग्य उत्तर आहे पर्याय अ राजस्थान. राजस्थान या राज्यात त्रिशक्ती प्रहार युद्ध सराव दोन हजार तेवीसचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतरचा विसावा प्रश्न, सर्वाधिक काळ पंतप्रधान पद भूषवणाऱ्या पहिल्या महिला कोण बनल्या आहेत? पर्यायात Sirimavo Bandaranaike, Liz Truss, Giorgia Meloni, Sheikh Hasina. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड शेख हसीना. शेख हसीना ह्या सर्वाधिक काळ पंतप्रधानपद भूषवणाऱ्या पहिल्या महिला बनल्या आहेत. सिरिमाओ भंडारनायके कोण आहेत? तर त्या जगातील पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. त्यानंतरचा एकविसावा प्रश्न, कोणाचा जन्मदिन आता राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे? पर्यायात अविनाश साबळे, खाशाबा जाधव, अजित आगरकर, सचिन तेंडुलकर. याचं योग्य उत्तर आहे पर्याय ब खाशाबा जाधव यांचा जन्मदिन आता महाराष्ट्र राज्याचा राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. तो कधी? तर तो पंधरा जानेवारी. दरवर्षी पंधरा जानेवारी हा दिवस राज्य क्रीडा दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. त्यानंतरचा बावीसावा प्रश्न, कोणत्या राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवला आहे? पर्यायात गुजरात, आसाम, तमिळनाडू, महाराष्ट्र. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय अ गुजरात.
गुजरात राज्याने भारताचे पेट्रो कॅपिटल म्हणून मान मिळवला आहे. त्यानंतरचा तेविसावा प्रश्न, नुकतंच महाराष्ट्रातील कितव्या वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन करण्यात आले? पर्याय चौथ्या, पाचव्या, सहाव्या, आठव्या. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, सहाव्या. सहाव्या वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आले. तर ती सहावी वंदे भारत एक्सप्रेस कोणती आहे? तर ती आहे मुंबई जालना. मुंबई जालना या सहाव्या वंदे भारत एक्सप्रेसचे उद्घाटन पंतप्रधान मोदींच्या हस्ते करण्यात आले. ते कोठून करण्यात आले? तर यू पी अयोध्या येथून करण्यात आले. पहिली महाराष्ट्रातील कोणती होती? ती होती मुंबई गांधीनगर. महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस मुंबई गांधीनगर. त्यानंतरचा पुढचा प्रश्न चोवीसावा, महाराष्ट्र राज्याचे नवीन सहकार धोरण ठरविण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली आहे? पर्याय सहकार मंत्री, कामगार आयुक्त, गृह सचिव, सहकार आयुक्त. तर योग्य उत्तर पर्याय ड, सहकार आयुक्त यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र महाराष्ट्र राज्याने नवीन सहकार धोरण ठरविण्यासाठी समिती स्थापन केली आहे. अशा प्रकारे मित्रांनो महत्त्वाचे चोवीस आपण करंट अफेअर्स म्हणजे चालू घडामोडी पाहिलेल्या आहेत. अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.